दीदी, हे गुलाबजाम आहे ना?
दाखव इकडं. तुला कळतं का, हे गुलाबजांबू नाही ते.
तू खोटं बोलते नाही गुलाबजाम तुला खाण्यासाठी? हा, एकतर तू डबा लपून ठेवला आणि वरून खोटं बोलते.
अरे बाबा, हे गुलाबजांबू नाही तर हे व्हॅक्स आहे, व्हॅक्स.
तू खोटं बोलते.
अरे टोनग्या, गुलाबजांबू थे. अरे व्हॅक्सचा डब्बा आहे, व्हॅक्सचा डब्बा.
खोटं बोलते.
दिसत आहे का नाही तुला?
गुलाबजाम आहे. तू खोटं बोलते.
तुला तर आता
मग खोटं बोलते ना? तुला खायची नाही गुलाबजाम?
मी खोटं बोलते? मी खोटं बोलते काय?
तू खोटीची.
तुला सांगितलेलं कळत नाही काय? हा, मी खोटं बोलते? तुला अक्कल आहे का काही? काही घेऊन चलतो खाण्यासाठी व्हॅक्सचा डबा आणला.
तू गुलाबजाम खाण्यासाठी इतकं सगळं केलं ना, सांगतो तुला, बघून घेतो तुला.
ह्याला कळत नाही का? एवढा मोठा व्हॅक्सचा डबा, एवढे मोठे ह्याच्यावर चित्र येतं, एवढं मोठं नाव आहे, तरी म्हणतोय गुलाबजांबू इथं. कळत नाही का तुला? एवढा मोठं किड्याचं चित्र आहे त्याच्यावर, तरी त्याला कळाना. लपून ठेवी ते, नाही तर कधी घेऊन खाईन. व्हायचं नसताना कुठाना काही मलाच घरचे बॉम्बला त्या.